नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आपण सगळेजण जुने कार्यकर्ते जमलाय याबद्दल मला पूर्ण समाधान आहे. सगळे जुने विकास आघाडी जे होती ते सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. अमोल या ठिकाणी आहे, विनोद गवनी या ठिकाणी आहे. सगळ्यांच्या बऱ्याच अपेक्षा आहेत. सुहास, विटा नगरपालिकेच्या बाबतीत सगळ्या लोकांच्या अपेक्षा आहेत की एकदाही सत्ता बदलली पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला काय झालंय, एकदा मदत विनोदरावची, एकदा मदत तुमची आणि एकदा मदत माझी, अशी ती सत्ता टिकली आहे. ही सत्ता मागं कधीच गेली असते. तुम्ही आम्ही जर एक असलो, आता काही बदलायचा विषय नाही, सगळेजण एकत्रच राहणार आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीला आपण बघूया त्यांच्याकडे काय करायचं. सुहासच्या निवडणुकीच्या बाबतीत सांगतो, तालुक्यामध्ये प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कारण या मतदारसंघाचा माझाही पूर्ण अभ्यास आहे. खेडोपाडी मला फिरायची खूपच सवय आहे आणि खेडोपाडी गेल्यानंतर सुहासच्या बाबतीत आणि अनिल भाऊंच्या बाबतीत अनेक लोक सांगतात की हे सगळी मंडळी शेतकऱ्यांच्यासाठी या लोकांनी प्रचंड काम केलं. आता या ठिकाणी अनेक गोष्टीचा उल्लेख करावा लागेल मला. पत्रकार आज सगळे जमले, त्यांना वाटते की अशोक भाऊंची ही भूमिका कशी झाली. माझा स्वभाव असा आहे की मी कुणावरती कधीही सुहास टीका करत नाही. मला जे करायचं आहे ते प्रामाणिकपणे मी करत असतो. विटा नगरपालिका आणि विट्याचा परिसर हा सुशोभित झाला पाहिजे या भूमिकेतून आपण सगळेजणच आहोत. तालुक्यामधलं काम अनिल भाऊंनी ज्या वेळेला केलं त्यावेळेला अनिल भाऊंच्या बाबतीत बोलत असताना सुहास, मी नेहमी या रस्त्याला फिरायला जात होतो. सकाळी 7 वाजता मी परत यायचो, त्यावेळेला भाऊंची गाडी मुंबईला गेलेली असायची. रात्री 12 वाजता परत येणारा माणूस सकाळी पुन्हा 7 वाजता मुंबईला जाणार, असं कष्ट या भागात कोणीही केलं नाही.
मी राजकारण करत असताना कधीच कुणाची कटुता ठेवली नाही. भाऊंचे आणि माझे संबंध चांगले होते. त्यांच्या उतरत्या वयामध्ये अनेक गोष्टी मी सुहासला सांगायचो आणि हक्कानं सांगत होतो आणि दोन्ही मुलं माझं ऐकत होते की हे भाऊनी सांगितलंय आपल्याला हे करायला पाहिजे, कारण सुहासच सांगेल, मी काय त्याच्यावर बोलत नाही. कारण माझा एक स्वभाव असा आहे की ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी संजय आपण उभं राहायचो. आज या मुलांचे आई गेली, वडील गेले, कुणाचाही आधारवड राहिला नाही. म्हणून मी ठरवलं की आपण या वेळेला या दोघांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं. आणि हे सगळं करत असताना आमच्या जुन्या मित्रांना स्पष्ट सांगितलं, आमचे कृष्णतांना पहिल्यापासून तिकडं आहे, तुम्ही तुमचं कुटुंब एकत्र करताय, माझंही कुटुंब एकत्र झालं पाहिजे, ही माझी भावना आहे. कुटुंब विभक्त ठेवून राजकारण कधी होत नाही. कुटुंबातले सर्व सदस्य आपल्या बरोबर असले पाहिजे आहे, त्यावेळेस राजकारणाला खरी भरारी येते. कुठलीही अपेक्षा न ठेवता कुणाकडनं, माझे आणि पतंगराव साहेबांचे संबंध सुहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण त्या माणसाकडे मी कधीही काय मागितलं नाही. 99चं एकच तिकीट मागितलं. त्यावेळेला मला जी काही त्यांची अडचण होती आणि ह्या दोन घराण्याचे संबंध होते, ते मला त्यांनी स्पष्ट सांगितलं की अशोक तू थांब, मला अडचण आहे, अनिल भाऊंना निवडून यायचं आहे, मला निवडून यायचं आहे आणि तुला मला आता तिकीट देता येणार नाही, हे त्यांनी मला प्रामाणिकपणे सांगितलं. आणि त्याच्यानंतर मी त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत होतो, कधीही त्यांना मी कधी काही मागितलं नाही, परंतु त्यांचं प्रेम माझ्यावरती इतकं होतं की कधी कधी इथले असणाऱ्या आमदारांना ते स्वतःच्या गाडीत घेत नव्हते, पण अशोकसाठी जागा खाली असायची, त्यांना सांगायचे तू तुझ्या गाडीत नाही. कारण त्यांच्यावरती माझा असणारा विश्वास आणि त्यांचा असणारा विश्वास या माध्यमातून मला राज्यामध्ये कुठेही काम करत असताना अडचण आली नाही. मला इथला कोण आमदार पण लागला नाही, मला काहीच लागलं नाही. पतंगराव साहेब एकच माणूस मला सगळ्या गोष्टी पुरवत होता. एक किस्सा सांगतो सुहास तुला. हे नाथ सिमेंट फॅक्टरी होती, त्या आमच्या बँकेनं त्याचा लिलाव काढला होता आणि त्यावेळेला त्याच्यावरती सेलटॅक्स खूप मोठ्या प्रमाणावरती होता, 25 लाख रुपये सेलटॅक्स होता आणि तो 25 लाख भरल्याशिवाय बँकेला लिलाव करता येत नव्हता आणि 25 लाख भरणं आम्हाला काही शक्य नव्हतं.
मी त्या काळच्या अर्थमंत्र्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं, तुम्ही सेल टॅक्स कमिशनरला एवढ्या सूचना द्या आणि मला हा टॅक्स माफ करून द्या. अर्थमंत्री म्हणले, मी कुठल्याही अधिकाऱ्याला फोन करत नाही. अशी त्यांनी भूमिका ज्यावेळेला डिक्लेअर केली त्यावेळेला मी तिथनं ताड देणं उठलो आणि पतंगरावच्या घरी गेलो आणि साहेबांच्या पुढं हा विषय ठेवला मी की मला हा सेल टॅक्स माफ करून पाहिजे आहे. तर म्हटले अर्थमंत्री काय म्हटले? म्हटले या विषयावरती ते कमिशनरला बोलत नाहीत. पटकन पतंगराव साहेब उठले, बस गाडीत म्हणले आणि आम्ही कमिशनर ऑफिसला गेलो. आणि कमिशनर ऑफिसला गेल्यानंतर ते अधिकारी साहेबांना घ्यायला बाहेर आले आणि त्यांनी एक मिनिटात सांगितलं की हा सेल टॅक्स 25,000 करा आणि तो बाकीचा सगळा टॅक्स माफ करून टाका. ही सवय पतंगराव साहेबांची कामाची होती. आपल्या भागातले सगळेच आमदार, मग भाऊ असतील ते दुसरे भाऊ असतील, सगळेच त्यांच्या माध्यमातून त्या काळात कामं करून घेत होते. त्यामुळे मला कधी असं वाटलं नाही की आपल्याला एखादं पद हवं आहे, कारण एखादा माणूस जर आपल्याला पूर्ण सहकार्य करत असेल तर पदाची काही आवश्यकता नसते. त्या काळामध्ये सुहास ज्या वेळेला सदाभाऊ आमदार होते आणि पतंगराव साहेब आपले पालकमंत्री होते, त्या काळात सुद्धा मी मुंबईला गेलो तर यांची लाल दिव्याची गाडी माझ्यासाठी सेपरेट असायची आणि ती दिवसभर माझ्या ताब्यात असायची. मी ज्या वेळेला परत यायचो त्यावेळेला ती गाडी तिथं ठेवून यायचो. आज या ठिकाणी अनिल भाऊंच्या माध्यमातून जो विकास झाला, जी कामं झाली, आटपाडी तालुक्यापासून त्यांनी पहिला प्रश्न जो सोडवलाय तो टेंभू योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मदत झाली. प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी आलं, पाणी आल्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांचे बरेच बंगले आता बघायला मिळायला लागलेले आहेत मला, त्यांचं उत्पन्न वाढलं. मग बऱ्याच वेळेला सगळेजण टीका करतात, नुसत्या टेंभूवरती बोलून चालत नाही, फक्त टेंभू केली म्हणून काय झालं का? हजारो लोकांची घरं उभी राहिली याच्यामध्ये. आता राहिलेली बाकीची कामं टेंभूची तर होतीलच, पण विकासाची कामं सगळं सुहासच्या माध्यमातून आता होतील. भाऊनी फक्त टेंभू योजनेवरती लक्ष केंद्रित करून सेना तुम्हा आम्हा सगळ्यांना उत्पन्नाचं साधन निर्माण करून दिलं आणि इतर कामं करण्यासाठी आता सुहास भैया तुमची 5 वर्षे आहे. मी आटपाडी तालुक्यामध्ये गेलो, काल तानाजी भेटला, तानाजीला विचारलं मी काय परिस्थिती आहे बाबा तुझ्या भागामध्ये, तर तानाजीने अगदी स्पष्ट सांगितलं की इकडची जी माझी मतं आहेत ती सगळी तुमच्या बहुमताची मतं आहेत, भाऊ तुम्ही काही काळजी करू नका.
आटपाडी तालुक्यातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांना भेटलो, प्रत्येकाला माझी विनंती होती, एक तर सुहासला पाठिंबा द्या, नसेल तर राजेंद्र अण्णाला पाठिंबा द्या. या भूमिकातून माझ्या मित्रांनी सगळ्यांनी पाठिंबे डिक्लेअर केले. त्यामुळं सुहासच्या विजयाला खूप सोपं झालंय. तुम्हाला जरी तुम्ही कुणी फिरला बाहेर तर जिथं तिथं ऐकायला मिळेल की धनुष्यबाण अनिल भाऊंच्या माध्यमातून झालेल्या कामाचा प्रत्येक जण उल्लेख करतोय आणि त्या माध्यमातून त्यांच्या पश्चात ह्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी या मतदारसंघातली सर्व माणसं पुढे येणार आहेत याची मला खात्री आहे आणि ते मताच्या रूपाने तुम्हाला दिसणार आहे. अनेक दिवसाचा मी मला वाटते आता सुहासभाई तुमच्याबरोबर मी 13 वर्ष नव्हतो नाही, भाषणामध्ये मी आजपर्यंत कुणालाही असं बोललो नाही. तुमच्याबरोबर 13 वर्ष नव्हतो, परंतु माझ्या स्वभावाप्रमाणे मी अनिल भाऊंच्यावरती कधीही टीका केली नाही. कुठल्याही भाषणामध्ये अनिल भाऊंचं नाव घेतलं नाही, कारण टीका करून प्रश्न सुटत नाही. सामान्य माणसाला मदत करायची असेल तर आपण प्रत्येक माणसाशी संबंध चांगले ठेवले पाहिजे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, समाजकारण समाजकारणाच्या ठिकाणी, अर्थकारण अर्थकारणाच्या ठिकाणी आणि वैयक्तिक संबंध एकमेकाचे राहिले पाहिजे. कारण मी जे राजकारण पाहिले ते अमोल विष्णू अण्णापासून राजकारण पाहिले. विष्णू अण्णांचं मार्गदर्शन मला पूर्वी असायचं आणि त्यांची नेहमी शिकवण असायची, कुणाचाही द्वेष मत्सर न करता कुठल्याही तो पक्षाचा माणूस असेल तो तुमच्याकडे आला तर त्याचं तुम्ही काम करून दिलं पाहिजे आहे. समाज हितासाठी आपण काम केलं पाहिजे. राजकारणामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी घडत चालल्या, काही माणसं समाजाच्या हितासाठी काम करण्यासाठी धडपडतात, त्यांच्या खिशात अर्थकारण नसतंय. त्यातले एक अनिल भाऊ होते. निवडणूक लागली की संपूर्ण कलाईवाले अनिल भाऊंना आर्थिक मदत करत होते. मी एक माझी जुनी आठवण सांगतो. मगाशी अण्णांना म्हटलं सुखदेव अण्णा आलेत का? भाऊ ज्यावेळेला पहिल्यांदा उभा राहिले, पंचायत समितीचे ते सभापती होते, त्यावेळेला सुखदेव अण्णा आणि बापूंचा थोरला मुलगा हे सगळेजण माझ्याकडे आले आणि मला म्हणले, भाऊंच्या प्रचारासाठी आम्हाला 2 ट्रक आणि 5,000 रुपये पाहिजे आहेत. मी मुद्दाम तुम्हाला आठवण करून देतो सगळ्यांना, मी भाऊंच्या प्रचारासाठी त्यावेळेला 2 ट्रक दिले आणि 5,000 दिले आणि त्यावेळेला भाऊ पहिल्यांदा आमदार झाले. माणसांना मदत करायची आणि योग्य मुलांच्या मागं उभं राहायचं हा एक माझा स्वभाव आहे. त्यावेळेला भाऊ इतकं काम करत होते, पंचायत समितीचे सभापती होते त्यावेळेला, आम्ही तिथं जाऊन बसायचो आणि भाऊंच्या कामाच्या माध्यमातून त्याचं काम मी पाहत होतो. पण राजकारणामध्ये एक प्रकार वेगळा आहे की प्रत्येक नेता एक कूटनीती खेळत असतोय. तुम्ही कुठल्याही नेत्याकडे जावा, तिथे एक कूटनीतीचं राजकारण असते, जो श्रीकृष्ण खेळलेला होता कर्णाच्या बाबतीमध्ये. हे कूटनीतीच्या राजकारणामध्ये सुहास मला काही कळत नव्हतं, कारण मी सरळ माणूस, कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाच्याही वाईट चिंतन किंवा कुणाला फसवायचं ही भूमिका माझी कधीच नव्हती. पण ह्या 10-15 वर्षामध्ये मी सुहास हे सगळं शिकलो आणि श्रीकृष्णाची कूटनीती पण वाचून घेतली. कर्णाला त्यानं कुठल्या कुठल्या पद्धतीने फसवलं आणि त्याचे सगळे भाऊ त्याचे वाचवले. ही कूटनीती मी पाहिली आणि ती राजकारणामध्ये सगळे नेते वापरतात याचा एक अनुभव मला आला. मी आज सगळ्यांना विनंती करतोय, जास्त अधिक भाषण न करता माझी सगळी जुनी माणसं पुन्हा माझ्याजवळ आली याबद्दल मला खूप आनंद आहे. आणि भविष्यामध्ये तुमच्या ज्या अपेक्षा आहेत ते विनोदराव, मी, सुहासभैया, अमोल, कृष्णतांना, अनिल आप्पा आमचे आणि तुम्ही सगळेजण, सुरेश पाटील तर खूप अग्रेसिव्ह असतात, ते बोलायला लागले म्हणजे मला असं वाटतं की एवढं बोलतोय हा माणूस आणि ते पण सगळं विरोधात बोलून त्याचा काही उपयोग नाही. माणसाने कृती करून दाखवली पाहिजे आहे आणि कृतीतनं ते उत्तर दिलं पाहिजे आहे, या मताचा मी आहे. आजपर्यंत मदत त्यांना करत आलो, तुम्हा सगळ्यांना मी सोडून दिलं, परंतु आता माझी इच्छा अशी आहे सुहास की सगळ्या गोष्टी करत असताना विटा नगरपालिकेचं सत्तांतर झालंच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काही मला करायला लागेल ती करायची माझी पण तयारी आहे. कृष्णतांनांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सत्तांतर करायचंय आणि अमोल तू बाजूला जायचं नाही, विटा नगरपालिकेच्या क्षेत्रातच राहायचं आहे. कारण त्याची भूमिका मी ऐकली, अशोक भाऊ असल्यानंतर मी काय नाही म्हणू शकणार, ही काय तुझी भूमिका मी आता ठेवून देणार नाही. कृष्णतांनाच्या जोडीला आणि अप्पाच्या जोडीला तू पण असणं आवश्यक आहे. कारण लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा सुहास आपण पुऱ्या केल्या पाहिजे. विटा नगरपालिकेतला विरोधी गट, संजय भिंगारदेवे असेल, राम असेल, आमचे अशोक साहेब असतील, हे सगळे माणसं पहिल्यापासून विरोधात काम करतायत.
इकडे मागं कदम साहेब बसले, या सगळ्यांना वाटतंय आणि इथं आपण कमी पडतोय. अनिल भाऊ कमी पडले, मी कमी पडलो. सत्तांतर करायला आपल्याला काही सुद्धा अवघड नाही, फक्त विनोद कुळवणे आपली एक मोठ असली पाहिजे सगळ्यांची, आणि एक मोठ झाली तर आपल्याला सत्तांतर करणं खूप सोपं आहे. अगदी काही त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत असं मला वाटत नाही. ते मी बाजूला झाल्यानंतर त्यांना दुःख झालं असेल, पण माझा स्वभाव मी त्यांना सांगून सुहास बाजूला झालो. मी काय असा बाजूला झालो नाही किंवा कुठं फसवलेलं सुद्धा नाही. फोन करून त्यांना सांगितलं की तुमचं घर एक झालंय, माझंही घर मला एक करायचं आहे, त्यामुळे मी आता तुमच्या बरोबर येणार नाही. इतका स्पष्ट भाषेने मी त्यांना सांगितलं, कारण कुणाला फसवणं हा आपला स्वभावच नाही आहे. त्यामुळे त्यांना सांगून तुझा पाठिंबा मी क्लिअर केला. आणि मला आता असं वाटतंय की लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी भाऊंच्या सारखं उपस्थित असलं पाहिजे. या ठिकाणी आज अजित नाही, काही लोक गैरसमज करून घेतील. त्याचं 27 तारखेला लग्न आहे, त्याचा अजून ड्रेस पण तयार झाला नाही. आणि तो काल म्हणत होता, पप्पा माझा अजून ड्रेस तयार नाही आणि मला आता तुम्ही सभेला बी थांबवा, म्हणजे लग्नासाठी माझ्या जुनी कपडे घालून जाऊ का? मी त्याला म्हणलं, बाबा तुला जायचं असलं 2-3 दिवस जावा. काही मुलांनी मला सभा मागितल्या, मी तुम्हाला सांगतो उद्याच दिवस सोडा, परवा दिवशी संध्याकाळपासून मी शेवटपर्यंत संध्याकाळी तुमच्यासाठी उपस्थित आहे, कारण मला अजून बऱ्याच पत्रिका वाटायच्या आहेत. आज सुद्धा मी जवळजवळ 400 किलोमीटरचा प्रवास करून पत्रिका वाटून आलोय. अण्णांनी या सभेचं, सुमित भाईयांना, संदीपनं, आमच्या श्रीकांतनं, या सगळ्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी त्या सभेचं नियोजन केलं. मला बरेच दिवस झालं माझा धर्मेश म्हणायचा की भाऊ आपण आता त्यांना सोडूया. मी धर्मेशला म्हणलं काय दिवस थांब, योग्य वेळेला सोडले की सगळीकडे मेसेज चांगला जातो. अगोदर आपण गेलो तर म्हणजे मेसेज काही चांगला जाणार नाही. या मतदारसंघामध्ये परिवर्तन व्हायचं असेल आणि स्वच्छ पाठीशी लोक जर उभे राहायचे असतील तर निवडणूक लागल्याशिवाय आपण या गोष्टी करायच्या नाही. कारण धर्मेशला काही त्रास झालाय तो काही सांगत नाही, परंतु एका सत्तेत असताना जर नगरसेवकांच्याकडनं सुद्धा जर पैसे घेत असतील तर असली सत्ता आपल्याला पाहिजे नाही का सांगा? नगरसेवकांना सुद्धा वेठीस धरलं जातं, त्यांना कुठलाही अधिकार राहत नाही. यांनी नुसतं नगरसेवक व्हायचं आहे आणि सभागृहात जाऊन बसायचं आहे, म्हणून पाहिलं हे सगळं. आणि नगरसेवकांनी त्यांना सांगितलं की बोट वर करायचं, ह्याच्यापेक्षा दुसरं नाही. ते धर्मेशच्या रक्तामध्ये नाही. धर्मेशला बऱ्याच गोष्टीला त्याने दमवलं. मी त्याला समजून सांगत होतो, योग्य वेळ आली की मी योग्य निर्णय घेतो आणि तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करतो. अशा पद्धतीने मी त्याला सांगितलं तू जा पुढं.
आणि काय पाठिंबे सुहासला होणार आहे हळूहळू हळू, आणि त्या पाठिंब्यासाठी मी प्रयत्नशील आहे. अमोलला फोन करून सांगत असतो, जा तिथं चर्चा कर आणि हा पाठिंबा घ्या, कारण अनेक लोकांना तिथं राहायचंच नाहीये, त्या सगळ्यांना यांच्याकडेच यायचं आहे अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळं थोडे दिवस थांबा, निवडणुकीत प्रचंड प्रमाणामध्ये रंग येईल. परंतु माझी एक सगळ्यांना विनंती आहे, 2009 साली आम्ही सगळेजण एका बाजूला होतो, भाऊंच्या सभेमध्ये होतो आणि भाऊंच्या मध्ये सगळे नेते आम्ही एका बाजूला, आणि ती निवडणूक जिंकली सदाशिव पाटलांनी. ही कशी जिंकली हो? नेते सगळे एकीकडं. ही निवडणूक जिंकत असताना दामू अण्णाचा इथं खूप मोठा उपयोग होतो आणि त्याचा उपयोग करतात. हा पैसा सगळा आमच्या नगरपालिकेचा असतो आणि नगरपालिका तुमची आमची आहे सगळ्यांची, आणि त्या ठिकाणचा पैसा गोळा करून त्यांना 5 वर्षानं दामू अण्णा इसकाटला जातो. ही प्रथा आहे. तर आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे आणि तालुक्यामध्ये आपण सावध राहिलं पाहिजे. अमोल, तुझी खूप मोठी जबाबदारी आहे या गोष्टीमध्ये, प्रत्येक गोष्टीला लक्ष ठेवून राहा. आणि मतदारांना माझी विनंती आहे, आलं तरी येऊ द्या, पण मत आपलं धनुष्यबाण. आपण काय राज्याचं राजकारण बघत बसायचं नाही, आपल्याला जे राजकारण बघायचं आहे ते आपल्या मतदारसंघातलं बघायचं आहे, आपल्या विटा शहराचं बघायचं आहे, हेच राजकारण आपल्याला बघायचं आहे. राज्याचं राजकारण बघायला सुहासला द्या 5 वर्षाला. आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी बघत राहूया आणि या ठिकाणी अनेक सत्ता उलटायची एवढंच धोरण घेऊया आणि या ठिकाणी सगळ्यांनी काम करूया. विटा शहरामधनं याच्या अगोदर लीड मिळाले पण विरोधकांना यावेळेला माझी अपेक्षा अशी आहे, आपण सगळेजण एकत्र आलोय, न कशाला भुलता या विटा शहरातनं लीड द्यायची सगळ्यांनी प्रयत्न करूया. वाड्या वस्त्यावरनी सुद्धा दादा मला यायचंच आहे तुमच्याकडे सगळ्यांच्याकडे. की वयस्कर माणसं मला बऱ्याच वेळेला म्हणते ते विटेची सत्ता कवा आम्ही गेल्यावर तुम्ही बदलणार का? हे दादांचं वाक्य आहे बरं का, माझं नाही. आज त्यांचं वय झालंय, प्रत्येक वेळेला दादा मी भेटलो की मला सांगणार की विटेची सत्ता मी जिवंत आहे तोपर्यंत बदला तर माझ्या आत्म्याला समाधान लाभेल. हे दादांचे वाक्य आहेत बरं का. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आपल्या वयस्कर माणसांच्या मनावरती आपण घेऊया आणि तुमची निवडणूक झाली की विटा नगरपालिकेच्या कामाला लागूया. सगळ्यांना विनंती आहे, आता आपले कोण पै पाहुणे असतील, तालुक्यात आपले कोण मित्र असतील तर सगळ्यांना निरोप द्या, प्रत्यक्ष जावा आणि धनुष्यबाणाला मतदान करण्यासाठी विनंती करा. त्यांच्याकडं माणसं राहिली नाही ती अशी आपण भूमिका घेऊया आणि प्रत्येक ठिकाणी आपण जाऊन सुहास भैयाच्या पाठीमागं ठामपणे सगळ्यांना उभं करूया. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.